श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आता आहे गुरुचरित्र पारायण सप्ताह पारायण कसं करायचं ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर कसं असतं, आपल्याला सर्वांना माहिती आहे की केंद्रामध्ये जे गुरुचरित्र मिळतं तर हे केंद्रातलं गुरुचरित्र आपण सर्वजण वाचू शकतात, म्हणजे स्त्री पुरुष सर्व वाचू शकतात. आणि जे बाहेरचं असतं, पूर्वीचे लोक जे म्हणायचे की गुरुचरित्र हे महिलांनी वाचू नये असं म्हणायचे, त्यामुळे महिला कधी गुरुचरित्र वाचत नव्हते. आणि केंद्राचा ग्रंथ आहे, जो केंद्राचा हा ग्रंथ आहे, हा आपण सर्व गुरुचरित्र वाचू शकतो. बघा, हा केंद्राचा ग्रंथ आहे गुरुचरित्राचा आणि आपण हा सर्वजण वाचू शकतो. तर कारण की का वाचू शकता, आता बरेच जण आम्हाला विचारतात की ताई गुरुचरित्र महिला वाचत नाही, मग तुम्ही कसं सांगता वाचा म्हणून. तर गोष्ट अशी आहे की पूर्वीचा जो ग्रंथ होता त्यात काही ओव्या अशा होत्या की त्या महिलांच्या कानावर पडू नये, त्यामुळे तर पूर्वीचा जो ग्रंथ होता त्यात काही अशा ओवी होत्या की त्या महिलांच्या कानावर पडू नये किंवा महिलांनी वाचू नये, की त्याच्यामुळे महिलांच्या शरीरावर आहे ना काही परिणाम होत होते, म्हणजे शारीरिक काही परिणाम व्हायचे असे. कारण की त्या म्हणजे त्याच्यातून कसं ओम, आता बघा आपण जसं ओम हा शब्द आहे आणि ओम शब्द जर आपण जेवढा जास्तीत जास्त उच्चार केला तर तेवढी आपली उष्णता ऊर्जा वाढते आणि ऊर्जा म्हणजे ऊर्जा वाढते, उष्णता वाढते. तर मग काही वेळेला महिलांना ही उष्णता म्हणजे महिलांची जी उष्णता असते, उष्णते किंवा कुठल्याही घटक महिलांच्या शरीरामध्ये लिमिटेडच लागते, कारण की त्यांना प्रजनन वगैरे हे सगळ्या क्रिया त्यांच्या असतात. मासिक प्रॉब्लेम असतं, मासिक पाळी असते, त्यानंतर प्रजनन वगैरे ह्या सगळ्या क्रिया असतात. त्याच्यामुळे त्यांना काही जी ऊर्जा असते, काही घटक असते, हे म्हणजे लिमिटेड पाहिजे असतात. तर मग म्हणून आपण पूर्वीचे लोक म्हणायचे की गुरुचरित्र हे महिलांनी वाचू नये, तर म्हणून आपण आपल्या केंद्रातलं वाचू शकतो. कारण की आपल्या केंद्राने काय केलं आहे की त्या ओवी ज्या आहे ज्या महिलांच्या कानावर पडू नये अशा ओवी याच्यातून कट केलेल्या आहे आणि अगदी साधा सरळ सोपा ग्रंथ बनवलेला आहे. सगळ्या ओवी त्याच आहे, जे पूर्वीचा जे ग्रंथ होता तोच ग्रंथ आहे, पूर्वीचे जे कथा होत्या त्याच कथा आहे, तेच अध्याय आहे, अध्याय बदल नाही आहे, फक्त काही ओवी काढलेल्या आहेत, बाकी काहीही फरक नाही आहे. त्यामुळे आपण बिनधास्त वाचू शकता. महिला असेल, प्रेग्नंट जरी असेल तरी वाचू शकतात, काहीच प्रॉब्लेम नाही. उलट हे वाचल्यानंतर आपल्याला एक ऊर्जा निर्माण होते आणि याच्यामुळे म्हणजे आपल्याला अनुभव वगैरे पण चांगले येतात. जर आपले समजा आम्ही तर आता प्रत्येक वेळा देतोच 3 गुरुचरित्र पारायण, म्हणजे आम्ही हेच सांगतो गुरुचरित्र पारायण, बऱ्याच वेळेला हे सांगतो.
ज्यांना शक्य ते करतातच आणि करायला हवे, कारण की त्याच्यातून म्हणजे आपले खूप प्रश्न मार्गी लागतात, खूप समस्या आपल्या सुटतात. म्हणून आपल्याला हा ग्रंथ वाचणं चांगलंच आहे, खूप फायदेशीर आहे. फक्त त्याला 7 दिवस ग्रंथाचे वाचन करावं लागतं, 7 दिवसाचंच पारायण करावं लागतं. तर आपल्याला तेवढी आपले फक्त 7 दिवस आपल्याला सगळ्या गोष्टी पाळणं गरजेचं आहे. तर आता चला आपण आजच्या व्हिडिओमध्ये पारायण तर हे आपल्या समजलं आता आपल्याला की हा ग्रंथ आपल्याला का वाचायचा आहे, केंद्रातला गुरुचरित्र ग्रंथ महिलांनी का वाचायचा हे आपल्याला समजलं. आता आपण याच्या पुढे आता त्याचे नियम बघणार आहेत. तर हा आता गुरुचरित्र पारायण काळामध्ये आता आपण कधीही करा, घरी करा, केंद्रात करा किंवा इतर वेळेला करा, सप्ताहात करा, कधीही गुरुचरित्र पारायण करल्या तर आपल्याला प्रत्येक वेळा त्याचे नियम पाळावे लागतात. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये ते नियम पण बघणार आहे. तर चला आता आपण नियम बघू. तर नियम काही असे खूप अवघड नाही आहे. नियम आपल्याला जेवढे आता ह्याच्यात जरी सांगितले की आम्ही जरी सांगतोय इतके नियम पाळायचे, पण आपल्याला किती शक्य होतात तेवढे पाळायचे, पण सेवा मात्र करायची, म्हणजेच वाचन मात्र करायचं आहे. वाचन हे टाळायचं नाही, म्हणजे नियम पाळणं होत नाही म्हणून वाचन होत नाही तर असं करू नका. नियम जे खूप खडतर नाही आहे, पण आपलं वाचन महत्त्वाचं आहे. तुमचं जर वाचन झालं तर तुम्हाला हळूहळू त्याचे अनुभव यायला लागतील. आणि हे सुरुवातीला जर आपण घरी वाचत असेल तर आपल्याला थोडा वेळ लागतो, म्हणजे 2-2 तास लागतात आपल्याला जर आपण घरी वाचत असलं तर. केंद्रामध्ये असेल तर सामुदायिकमध्ये लवकर होतं. तर त्याचे नियम बघू. याचे नियम फक्त आहे एक धान्य खायचं, म्हणजे एक धान्य म्हणजे काय बघा, गहू, बाजरी, ज्वारी हे 3 धान्य आहे. गहू, बाजरी, ज्वारी ह्या 3 पैकी एक धान्य खायचं, कुठलं पण, म्हणजे ते 7ही दिवस तेच धान्य खायचं. गहू खाल्ले तर गहू, बाजरी खाल्ली तर बाजरी, ज्वारी खाल्ली तर ज्वारीच. पण शक्यतो बाजरी ही पचायला जड आहे, तर तुम्ही 7 दिवस पारण करणार तर एक तर गहू किंवा ज्वारी, हे दोन्ही हलकं आहे. बाजरीपेक्षा गहू हलका आहे आणि त्याच्यापेक्षा ज्वारी हलकी, पण आपण 3 पैकी एक खाऊ शकतात. त्यानंतर भाज्यांचं बघा, खाण्याचं सर्वात पहिले आपण खाण्याच्याच बघणार आहे नियम, कारण की प्रत्येकाला तेच टेन्शन येतं की खाण्याचं काय, बरोबर आहे. कारण की पूर्वीचा जो ग्रंथ होता त्याचा खूप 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 अवघड होते ते वाचायला, आणि त्याचे नियम पण खूप कडक होते आणि ते पाळावेच लागत होते. आणि ते पाळल्यानंतर त्याचे अगदी साक्षात्कार पण तेव्हाच यायचा. म्हणजे माझ्या स्वतःच्या वडिलांनी घेतलेला आहे त्या साक्षात्कार. 3 गुरुचरित्र त्यांनी पारायण एक अखंड 9 दिवस 9 दिवसात 3 केलं तर साक्षात त्यांना दत्त महाराजांनी दर्शन दिलेलं आहे. तर असं पण आहे, म्हणजे असं असतं ते पूर्वीचे जे ग्रंथ आहे तेवढे त्यांनी तेवढे नियम पण पाळले, अगदी सुचिरभूता पाळली, पडद्यात राहिले. त्यानंतर महिलांची कुठलीही सावली घेतली नाही. आम्ही लहान होतो, आमचीसुद्धा सावली त्यांनी पडू दिली नाही. त्यांनी खूप असं सोहळ्यात केलं, तर त्यांना साक्षात दत्त महाराजांनी दर्शन दिलेलं सांगतेच्या दिवशी. तर असं पण असायचं ते पूर्वी. तर आपण सुद्धा ह्याचीसुद्धा श्रद्धेने केलं तर हिच्यातसुद्धा आपल्याला 100% दत्त महाराज दर्शन देतात, आपल्याला काहीतरी अनुभव येतो पारायण काळामध्ये. फक्त आपली श्रद्धा आणि विश्वास हे असायला लागतं. तर आता काय खायचं ते बघितलं आपण. एक धान्य खायचं, गहू बाजरी ज्वारीपैकी एक धान्य खायचं. त्यानंतर आपल्याला भाज्या आपल्याला ज्या भाज्याने गॅस ॲसिडिटी होते, गॅस होतो ॲसिडिटी होते अशा भाज्या खायच्या नाही. त्यानंतर आपल्याला डाळीमध्ये पण शक्यतो डाळी खायच्या नाही, शक्यतो द्विदल असता पण शक्यतो खायच्या नाही. पण अगदी आपल्याला होतच नसेल तर खा, पण शक्यतो नाही. आता हे बघा नियम आहे, मी ते सांगते, त्याच्यातून आपल्याला जे शक्य होईल ते आपण पाळायचे, जे शक्य होणार नाही ते आपण आपल्या मर्जीने हे करायचं. त्याच्यातून तुम्हाला काही मोठं नुकसान नाही होत. तुमच्याकडनं काही नियम पाळल्याने गेले तर तुमचं मोठं नुकसान होत नाही, तुमचं काहीही नुकसान होत नाही. फक्त तुम्हाला त्याच्यासाठी आपण संध्याकाळी विष्णू सहस्रनाम वाचून घ्यायचं, परंतु शक्यतो पाळता येईल तेवढे पाळायचे. तर भाज्यांचं समजलं, फक्त भाज्या ज्या भाज्याने गॅस होत नाही, ॲसिडिटी होत नाही अशा भाज्या खायच्या. शक्यतो डाळी खाऊ नका. पण त्यानंतर आपल्याला जर म्हणजे काही कुठल्या एखाद्या मसाल्याचे पदार्थ, कच्चा कांदा लसूण खाऊ नका, कच्चा कांदा लसूण खाऊ नका. त्यानंतर आपल्याला कच्चा मुळा, कांदा, लसूण ह्या गोष्टी खायच्या नाही. आणि त्यानंतर मसाल्याचं शक्यतो टाळा, कारण की मसाला हा सुद्धा उष्ण असतो. मसाला खाल्ल्यावर सुद्धा कोणाकोणाला ॲसिडिटीचा वगैरे त्रास होतो, म्हणून ते पण टाळायचं. तर ह्या गोष्टी टाळायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला ब्रह्मचर्य 7 दिवस पाळायचं आहे. ब्रह्मचर्य 7 दिवस पाळायचं आहे. गादीवर झोपायचं, बसायचं नाही आहे. त्यानंतर चप्पल घालायची, जी आपली चामड्याची चप्पल आहे ती घालायची नाही आहे, प्लास्टिकची घालू शकतात. त्यानंतर आपल्याला काळं काहीही 7 दिवस घालायचं नाही, हे मात्र कटाक्षाने पाळा. ब्रह्मचर्य पाळा, काळं कटाक्षाने घालू नका 7 दिवस. त्यानंतर आपण वाचन हे अखंड करायचे. वाचनाला कधीही 7 दिवसात एकही दिवस खंड झाला नाही पाहिजे. भले वेळ तुमची 5-10 मिनटं इकडे तिकडे होऊ शकते, चालेल, परंतु वाचन हे अखंडच झालं पाहिजे. म्हणजे रोजच्या रोज वाचन हे झालं पाहिजे. असं नाही की आज मला कुठे गावाला जायचे, मी आज नाही वाचत, उद्या वाचेन, उद्याचे अध्याय वाचून घेते, असं चालत नाही. गुरुचरित्राला असं चालत नाही, पूर्ण वाचावं लागतं. त्यानंतर म्हणजे 7ही दिवस करावं लागतं, कुठलाही दिवस खंड चालत नाही. आणि जर तुमची मासिक पाळी किंवा काही संकट विघ्न आलं की असं म्हणजे सुतक विरदी असं काही आलं, मासिक पाळी आली, तर तुम्ही त्यावेळेला दुसऱ्या कोणाकडनं वाचून घ्यायचं, पण ग्रंथ हा अधुरा सोडायचा नाही, हे मात्र कटाक्षाने लक्षात घ्या. ज्या मेन आहे ते पण सांगते मी, जे मेन नियम आहे ते पण सांगते. तर ग्रंथ हा पूर्णच वाचायचा. आपल्याकडनं जर वाचायला झालं नाही, काही अडचण आली तर आपण कोणाला तरी वाचायला सांगायचं, त्यांच्याकडून पूर्ण करून घ्यायचा ग्रंथ. हे एक मात्र कटाक्षाने लक्षात ठेवायचं. त्यानंतर पारायण त्यानंतर बघा पारायण काळामध्ये म्हणजे हा कटाक्षाने पाळायचा नियम आहे. पारायण काळामध्ये कोणाला वाईट बोलायचं नाही, कोणाला वाईट बोलायचं नाही, कोणाशी भांडण करायचं नाही, खोटं बोलायचं नाही. त्यानंतर म्हणजे लुबाडी वगैरे काही करायचं नाही, कोणाला लुबाडायचं नाही, खोटं बोलायचं नाही. ह्या ह्या गोष्टी आहे ना, ह्या मात्र कोणाचं मन दुखवायचं नाही. तर ह्या गोष्टी कटाक्षाने पाळायच्या आहे. कोणाचं मन दुखवायचं नाही, खोटं बोलायचं नाही, कोणाला लुटायचं नाही आणि कोणाशी भांडण करायचं नाही, वाईट शब्द बोलायचे नाही, अपशब्द बोलायचे नाही, शिवीगाळ वगैरे हे करायचे नाही. ह्या गोष्टी आपल्याला कटाक्षाने पाळायच्या आहे. बाकी तुमच्याकडनं पाळणं हो ना हो हे पाळायचं आहे, ब्रह्मचार्य पाळायचं आहे. त्यानंतर गादीवर बसणं हे पाळायचं आहे, झोपणं पाळायचं आहे. त्यानंतर एक धान्य पाळायचं आहे. बाकी भाज्यांचं हे आपल्या याच्यावर बघा, ते एवढं पाळायचं आहे. त्यानंतर आता बघा ह्याच्यामध्ये सगळं दिलेलं आहे. वाचन काळामध्ये जर आपल्याला जांभळी आळस आला का येतो, आपल्याला जांभळी येते आळस येतो, तर आपण हे आचमन असं करायचं आहे, सॉरी स्तोत्र आचमन म्हणता याला, असं करून घ्यायचं. म्हणजे तीनदा आपण असं करायचं, म्हणजे आपलं जे काही वाचनातून आळस कंटाळा आल्याने आपले काही दोष लागतात ते त्याचे शमनार्थ होतं. त्यानंतर आता आदल्या दिवशी, वाचनाच्या आदल्या दिवशी आपल्याला 4 कुत्र्याला एका गाईला असे छोट्या छोट्या पोळ्या करायच्या, छोट्या छोट्या पोळ्या करायच्या, 4 कुत्र्याला खाऊ घालायच्या, एक गाईला खाऊ घालायची. हा बघा हे ना ह्या वेळेला इतर वेळेला कुत्रं तुमची पोळी खाईल, पण ह्या वेळेला इतका अंत बघता, इतकी परीक्षा बघतात, लवकर खात नाही कुत्रे पोळी, ही आपली परीक्षाच असते. त्यानंतर वाचन काळामध्ये नित्यसेवा मात्र अखंड करायची, म्हणजे 3 अध्याय स्वामी चरित्र सारामृत, 11 माळे श्री स्वामी समर्थ जप हे वाचन काळामध्ये आपल्याला करायचं असतं. आणि पारायण हे 7 दिवसाचंच करायचं, शक्यतो 1 दिवसाचं 3 दिवसाचं करायचंच नाही. आपण घरी करत असेल तरी 1-3 दिवसाचं करू नका, शक्यतो 7 दिवसाचंच पारायण करा. त्यानंतर पोथीला असं म्हणजे आपण जो पाटावर ठेवणार आहे त्या पोथीसाठी एक कपडा ठेवा, कपड्यावर पोथी ठेवा आणि वाचन करा. त्यानंतर 12 ते 12:30 बघा, दुपारी 12 ते 12:30 वाचन करायचं नाही, कारण की 12 ते 12:30 हे दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. जे देव भिक्षा मागतात त्यांचे सेवा 12 ते 12:30 करायची नसते, कारण की तो भिक्षेचा वेळ असतो त्यांचा. मग दत्त महाराज सुद्धा भिक्षा मागायचे, म्हणून दत्त महाराजांची सुद्धा 12 ते 12:30 सेवा करायची नाही, म्हणजे वाचन करायचं नाही.
तर 12 ते 12:30ला आपण त्यांची फक्त नैवेद्य आरती करायची, म्हणजे नैवेद्य द्यायचं आणि आरती करायची, हे मात्र करू शकतो. त्यानंतर महिलांनी बघा 7 दिवस केस कापायचे नाही, आयब्रो करायच्या नाही. 7 दिवस केस कापायचे नाही, आयब्रो करायचे नाही. पुरुषांनी दाढी वाढवायची नाही, म्हणजे दाढी करू शकतात पुरुष. त्यानंतर रबरी चप्पल वापरू शकतात, चामड्याची चप्पल वापरायची नाही. आणि अंत्यविधीला, हां एक आहे, अंत्यविधीला शक्यतो जाऊ नये, परंतु जाण्याची आता जवळचं असलं, जावंच लागणार असलं तर आपण गेला तरी चालेल, पण हातपाय धुवून, सॉरी हातपाय नाही, तेथून आल्यानंतर आपल्याला डोक्यावरून आंघोळ करून मगच डोक्यावरून आंघोळ करायचं, गोमित्र वगैरे घ्यायचं, मगच आपण देवाजवळ जायचं. शक्यतो टाळायचं, पण नाही टाळणं, आता जवळचे वगैरे असले किंवा अगदी जाण्याचे गरजेचंच असलं अशा ठिकाणी जा तुम्ही फक्त, परंतु तिकडनं आल्यानंतर डायरेक्ट तुम्ही घरात येऊ नका. आंघोळ वगैरे करून तुम्ही गोमित्र घ्या, गोमित्र पाण्याने आंघोळ करा आणि मग तुम्ही देवाला हात जोडून नमस्कार करू शकतात आणि मग नंतर आपल्याला देवाचं करू शकता. पण असं पारायण काळामध्ये वाटल्यास अगोदर वाचून घ्या, तिकडून आल्यावर वाचण्यापेक्षा अगोदर वाचून घ्या, जाण्याच्या अगोदर असेल वेळ तर वाचून घ्या, नसेल तर मग आंघोळ वगैरे करून मगच करावं लागेल. त्यानंतर जर पारायण काळामध्ये समजा पुरुष वाचत असेल, जर पुरुष मुलं वाचत असेल आणि त्यांच्या घरात जर मासिक पाळी आली असेल, स्त्रियांना मासिक पाळी आली असेल तर त्यांनी शक्यतो आपल्या स्वतःच्या हाताने बनवून खावं, शक्यतो स्वतःच्या हाताने बनवून खावं, म्हणजे मग इतकं काही होणार नाही, म्हणजे इतकं काही मनाला नाही लागणार. पण शक्यतो एवढं पाळा. गुरुचरित्र पारायण वाचताना खंड पडू द्यायचा नाही, ग्रंथ पूर्ण वाचायचा, अर्धवट ग्रंथ सोडायचा नाही. असं आपल्या आता हे पारायणाचे नियम बघितले आपण आजच्या व्हिडिओमध्ये. पुढच्या व्हिडिओमध्ये कसं वाचायचं हे बघणार आहे. तर आता आपल्या सगळ्या आता ह्या नियमामध्ये आपल्या सगळ्यांना आपल्याला हे सर्व समजलं असेल आता की नियम कसे आहे, काही खूप कडक नियम नाही आहे आणि पारायण कसं वाचायचं आणि का आपलं केंद्रातलं गुरुचरित्र आपण का वाचू शकतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलं. त्यानंतर नियम पण बघितले की काय काय कुठले नियम पाळायचे, काय पाळायचे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलं. तर आपण असे नियम पाळा, खूप असा बाहू करू नका आणि घाबरू नका. खूप काही अवघड नियम नाही आहे, नियम साधेच आहे, रेग्युलर आहे. फक्त आपल्याला थोडेसे वाटतं ते, पण काही नाही, 7 दिवस इतकेच निघून जातात आणि असं काही एवढं खूप असे खरतड नियम नाही आहे, घाबरण्याचं काही काम नाही आहे. आणि अगदी सलग म्हणजे अगदी शांत मनाने हसत खेळत पारायण करा.
हसत खेळत आनंदात पारायण करा, म्हणजे तुम्हाला कंटाळा आळस पण येणार नाही. पण आपल्याला फक्त एवढंच आहे, नियमाचं थोडंसं जेवढे शक्य आहे तेवढे नियम पाळा, म्हणजे मग आपल्यालाही समाधान वाटतं आणि आपल्याला ते महाराज जे आहे आपल्याला फलश्रुती पण देतात. त्यानंतर अजून एक महत्त्वाचा नियम राहिला, ते आपण पारायण तर करणारच आहे दिवसभरात, आता आपल्याला ते कळालं. पण त्याच्यात अजून एक नियम आहे की रात्री आपल्याला विष्णू सहस्रनाम कंपल्सरी वाचायचंच आहे, हे लक्षात घ्या. पारायण काळामध्ये आपल्याला विष्णू सहस्रनाम कंपल्सरी वाचायचंच आहे. रोज रात्री वाचा झोपण्याच्या अगोदर, कारण की पारायण काळामध्ये हे सगळे नियम आपल्याकडनं पाळणं होत नाही. आता आम्ही सांगतो की इतके नियम खरतड नाही, काही नियम शिथिल आहे, थोडेफार इकडे तिकडे झाले तर काही बिघडत नाही असं सांगतो. त्याच्यासाठीच आपल्याला क्षमा म्हणून आपल्याला हे विष्णू सहस्रनाम ग्रंथ सॉरी विष्णू सहस्रनाम स्तोत्र आपल्याला वाचन करायचं आहे. रोज रात्री कंपल्सरी वाचन करायचं विष्णू सहस्रनाम. तर असेच आपले पारायणाचे नियम होते आणि काही असे विशेष अवघड नाही आहे, त्यामुळे घाबरून जाऊ नका आणि अगदी हसत खेळत पारायण करा. स्वामी तुमच्या सगळ्या पारायण केल्यानंतर स्वामी तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो अशी मी स्वामींचरणी प्रार्थना करते. आणि आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.